तूच करता आणि करविता आदिनाथ तू रक्षण करता, पदनतासी तारण्यास तू पुण्यभूमी शेगावी आला. गुरुदया घन माय बाप तू mauli तूच तू सुख करता. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. समर्पणाने शरण जाता तूच तारिसी gajanana. दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी gajanana. पदोपदी येते ती prachiti कृपा सिंधू श्री gajanana. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री gajanana. शरण तुझला शेगावीच्या संत शिरोमणी gajanana. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गण गण गणात भूते मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मुखी राम त्या काम बांधू शकेना, गुणे इष्टधारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामा समारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. जय जय रघुवीर समर्थ. राजे हो, अंजनी पुत्र हनुमंताची प्रभू श्री रामचंद्रांवर तर अगाध श्रद्धा होती, भक्ती होती, विश्वास होता. अशा भक्ताच्या पाठीशी देव सदैव उभा राहते. गण गण गणात बोते. राजे हो, आम्ही त्रिमूर्ती श्री दत्तात्रयांचे ब्रह्मस्वरूप श्री स्वामी समर्थांचे सेवक आहो, चाकर आहो. त्यांच्या आज्ञेनं आम्ही शेगावी आलो आणि निर्मळ निरागस भक्तांच्या पाठीशी उभे राहतो. ज्यांची आमच्यावर तर दृढ श्रद्धा आहे का नाही, त्यांच्या हाकेली आम्ही सदैव धावत जातो. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
jaigajanan गुरु gajanan गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते. jaigajanan गुरु gajanan,
झाली काय पूजा?
jaigajanan.
ओ कायले त्या उघड्या वेगळ्या महाराजाले नेहमी हात जोडत राहता?
दक्षता, तुला चांगलं बोलता येतच नाही का?
खरं बोलते मी.
दक्षता, खायला चिडचिड करते तू. तू शांत राह, ये इथं बस, बस इथं. अहो भरल्या दिसाची आहे तू. महाराजांना असं कायले बोलते, शोभते का तुला असं? हा, अहो आपलं बाळ आहे तुझ्या पोटात, अशानं बाळावर काय संस्कार होईल? हा,
माया बाळाले पण गणगण करायला लावाल काय?
अव बाळाले बी महाराजाचा ध्यास लागला तर भलंच होईल ना त्याचं.
मला पटतच नाही ना हे तुमचं बोलणं. नाही काम धाम सोडून बघा तेव्हा ते गणगण करत राहता.
गण गण गणात बोते.
हो हा तुमचा महाराज जेव घालते का? जा कामाले जा.
बाप्पा, आता महाराज जीव नाही घालत तर कोण जीव घालते? हा, हे शेती महाराजाची, घर महाराजाचं, माया श्वास आणि श्वास महाराजाचा आहे. पशु पक्षी प्राणी माणूस सगळ्यांचं पोषण करते ना महाराज. ब्रह्मांड नायक आहे महाराज, राजाधिराज आहे महाराज.
अहो, वेळ लागलं काय तुम्हाला? डोकं तपासून घ्या.
दक्षता, अव चराचरात gajanan महाराजाचा आहे ना. हा, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. jaigajanan गुरु gajanan.
गण गण गणात बोते. बंकटलाल अगरवाले बी आमचा असाच ध्यास लागला होता राजे हो. भक्त जेव्हा परमात्मा परब्रह्म स्वरूप होते, सद्गुरुचरणी संपूर्ण समर्पित होऊन एकरूप होते, तेव्हा गुरु अन शिष्यातलं द्वैत संपते ना राजे हो. रंग जसा पाण्यात मिसळला का पाणी त्याच रंगात रंगून जाते. जशी फळात मधुरता एकरूप होते तसा गुरु अन शिष्य एकरूप झाला का मग प्रचितीची येळ जवळ येते. दिनेश सारखी श्रद्धा असायला हवी, गणू जावऱ्यासारखा विश्वास असायला हवा. जिथं श्रद्धा भक्ती आणि विश्वास राहते तिथं परमात्म्याचे चाकर आम्ही सदैव राहतो ना. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
ओ लोकायले पाणी पाजून पाजून का माठरी कामं कराल काय?
पाणी पाजणं धर्माचं काम आहे ना, आणि तहानलेल्याले पाणी पाजून आपलं काही नुकसान होते का? हा,
पाणी दुरून आणा लागते. हे आपल्या वावरातली विहीर तर कोरडी पडली आहे. एवढीच तुम्हाला त्या gajananmaharajची भक्ती आहे ना, मग ते काऊन नाही फोडत या विहिरीले पाजर? दोन वावर ओलांडून पाणी आणा लागते.
मी आणतो ना पाणी, भरल्या दिसाची आहे तू, तुले पाठवतो का मी? हा, वराडी माणसं आपण, पाणी पाजणं धर्म आहे आपला,
शेतीचे काम
करतो ना मी.
चला मग.
आणि तू कुठे चालली शेतात कामाले?
मग बसतात गणगण करत.
अरे पण तुला शेतात यायची जरूरतच काय आहे?
मग काय तुमचे उघडे नागडे महाराज करतेत काय काम?
जरा होशमध्ये ये दिनेश. अरे कवा पण दक्षताले प्रसव वेदना सुरू होतील.
यायले काळजीच नाही ना मायवाली.
आता मले कायले काळजी करा लागते? हा, आई mauli gajananmaharaj समद पाहून राहिले ना,
आणि काय बोलतो बा, महाराज shegaonले आहे, समाधी घेतली त्यानं.
तरी पण सर्वत्र आहे महाराज. झाडातून, पानातून, फुलातून, आभाळाच्या डोळ्यानं बघतेत महाराज. काळजी राहते ना सगुणा मावशी महाराजाले.
पाय पाय कसं बोलतेत.
तू शांत राह ना दक्षता, तुले कुठं जायची जरूरतच नाही ना. तू इथं बस बरं. हा, समजा काही रीतसर होते. हा,
बाप्पा बैताळ झाला का? आता महाराज करून का दक्षताचं बाळपण?
काऊन नाही करणार बा? समजा महाराजाच्याच मर्जी नव्हते ना. हा, विश्वास ठेवा लागते सगुणा मावशी. हा,
अरे काय लय महाराज महाराज करते, दवाखाना पाच मैलावर आहे ना, जा ना.
पण महाराज माया आसपासच राहते ना. हा, घन घन घणात बोते, घन घन घणात बोते.
ओ भाऊ, ओ भाऊ,
जय जय gajanan साहेब. तुम्ही कोण?
मी डॉक्टर दशरथ. दिनेश भाऊंचा वावर कोठी आहे माहित आहे का तुम्हाला?
माहीत आहे ना जी. हे इथून तुम्ही सरळ गेले ना पाच मिनिटाच्या अंतरावर या उजव्या हाताला आहे दिनेश भाऊ चव्हाण.
तुम्ही ओळखता दिनेश भाऊले?
हो ओळखतो.
थोडा मॅट आहे म्हणे.
नाही जी नाही, हे गाववाले काही म्हणतात. एकदम सज्जन माणूस आहे, gajananmaharajचा मोठा भक्त आहे. आताच त्यानं मला पाणी पाजलं.
हो का?
हो ना, येतो जी.
jaigajanan.
shrigajanan जय Gajanan Shri Gajanan jaigajanan Shri Gajanan jaigajanan Shri Gajanan jaigajanan Shri Gajanan jaigajanan.
आ! आई ग! आ! आ!
धीरधर पोरी, धीरधर. काळजी कायले करते माय, समजा ठीक होते.
लय दुखू राहिलं मावशी पोटात.
अहो दिनेश येतच असेल ना आता.
आ! आ!
दक्षता
दवाखान्यात न्या लागते नीले.
हो तर रघुच्याच घरी गेलतो ना, ट्रॉलीवाला ट्रॅक्टर आणि त्याच्याकडं त्याला सांगून ठेवलं होतं का दक्षताला दवाखान्यात न्यायची वेळ आली तर ट्रॅक्टर लागन बा म्हणून, पण रघुच घरी नाही ना. गण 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 हात बोते, गण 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 हात बोते.
आ! असं राहते यांचं काम.
श्री गजानन jaigajanan, श्री गजानन jaigajanan.
आ!
गणगण गणातच करत राहशील का दुसरी सोय पाहशील?
बैलगाडी जोडतो मी.
अरे देवा, किती वेळ लागीन बैलगाडीनं? रस्त्यातच बाण झाली तर.
मग काय करू? हा उचलून सण्याने नेतो, रस्त्यात ट्रक नाही तर रिक्षा भेटेनच ना.
मी मेली तरी याला घाम फुटणार नाही. आई ग!
बाप्पा gajananmauli असताना अशी कशी मरशील तू?
आ!
घाईकर बाबा घाईकर, लय कठीण वेळ असते बाळपणाची.
गणगण गणात बोते. महाराज धावाजी रक्षण करा महाराज. गणगण गणात बोते. महाराज धावाजी महाराज रक्षण करा. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
आई ग!